शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजनेअंतर्गत मागील काही दिवसापासून सर्व काही गोंधळ त्या ठिकाणी चालू झालेला आहे. म्हणजेच अगोदरच सर्वेसाठी मेसेज येणं असो, पेमेंट ऑप्शन गायब होणं असो, त्याच्यानंतर वेंडर हे 2-3 महिने झाले, 2 महिने झाले वेंडर एकही लिस्टमध्ये ऍड झालेले नाहीयेत. त्याच्यानंतर सर्वे, काही शेतकऱ्यांना सर्वेचे मेसेज आलेत, काही शेतकऱ्यांनी सर्वे केलेत, त्यांचे वेंडरचे ऑप्शन गायब झालेत. आता राहिलेल्यांचं काय नेमकं सर्वे करावंच लागणार का, वेंडर ऑप्शन येणार किंवा नाही, की आता नवीन फॉर्मचं काय आहे, पेमेंटचं ऑप्शन गायब आहे, या सर्व गोष्टीची थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्व प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि अशाच सोलारच्या माहितीसाठी जे आहे ते आपल्या महायोजना दूतच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ आणि या संदर्भातले माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. आणि शेजारचं जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे, घंटी आहे, ती पण तुम्ही दाबून ठेवा. मित्रांनो बघा, आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजेच आता जे काही ज्या शेतकरी बांधवांनी काय केलेत की फॉर्म भरलेत आणि त्यांनी पेमेंट केलं नव्हतं, ड्राफ्टमध्ये फॉर्म होते, अशांना आता पेमेंटचे ऑप्शनच त्या ठिकाणी राहिलेले नाहीत आणि नवीन फॉर्म भरला तरी पण पेमेंटचा ऑप्शन त्या ठिकाणावर येत नाही. यांच्यासाठी एक स्पष्ट सांगणं आहे की मित्रांनो, याचं जवळपास 50 ते 75% म्हणजे मागं जे फॉर्म भरलेले आहेत, आता बऱ्याचशा माध्यमातून ओरडत होते, माध्यमाच्या म्हणजे न्यूजच्या माध्यमातून होतं, सोशल मीडिया किंवा मग आमच्या युट्यूबरच्या माध्यमातून पण भरपूर वेळा असं काही <clears throat> सांगण्यात आलं होतं की बाबा शासन नुसते पैसे भरून घेतं, शेतकऱ्यांना सोलार देत नाही. यामुळे काय केलेलं आहे की हे पैसे भरून घेणं हे काम सर्वप्रथम जे आहे ते थांबून ठेवलेलं आहे. म्हणजे जवळपास 50 ते 75% या योजनेचं काम पूर्ण होईपर्यंत हे पेमेंट ऑप्शन तरी येणार नाही, ही एक प्राथमिक माहिती आहे. त्यामुळं पेमेंट ऑप्शन कधी येईल कधी येईल असा कोणीही मेसेज आणि फोन करू नका. पेमेंट ऑप्शन आल्याच्या नंतर आपण नोटिफिकेशन टाकणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करून आपल्या चॅनलवर जॉईन राहा तुम्ही. मित्रांनो, आता दुसरी गोष्ट, वेंडर कधी येणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे सर्व शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारला जाणारा प्रश्न की वेंडर कधी येणार, कारण बरोबर आहे शेतकरी पैसे भरून सर्वे करून सगळं करून जे आहे ते या वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत. मित्रांनो, त्याच्यासाठी सुद्धा एक दिलासादायक गोष्ट आहे. उद्या किंवा आजच <clears throat> या 2 ते 3 दिवसामध्ये हे वेबसाईटवर वेंडर ऍड होणार आहेत. तब्बल 61 कंपन्या त्याच्यावर ऍड होणार आहेत. आता याच्यानुसार मी डाट्यानुसार सांगतोय. आता याच्यामध्ये तुमची शक्ती असेल, ओसवाल असेल, जैन असेल, CRI असेल, या नामांकित कंपन्याबरोबर इतरही भरपूर साऱ्या इकोजन, गोल्डी, बहादुरी ह्या सगळ्या कंपन्या त्याच्यामध्ये ऍड होणार आहेत. मित्रांनो, ह्या कंपन्या तुम्हाला वेबसाईटवर लवकरच पाहायला मिळतील आणि तुम्ही जे आहे ते वेंडर सिलेक्शन करू शकता. आता आणखीन भरपूर शेतकऱ्याच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की ज्या शेतकऱ्यांना सर्वेचे मेसेज आलेत आणि सर्वे करून घेतलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांचे सर्वे केल्यानंतर वेंडरचे ऑप्शन हे गायब झालेले आहेत, मग अशा शेतकऱ्यांना वेंडर निवडता येणार किंवा नाही? आता याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन, वेंडर निवडण्याचे ऑप्शन हे आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी सर्वे केले होते आणि त्याचा वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन गेला होता त्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन आलेले आहेत. आता ज्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आला नाही अशा शेतकऱ्यांना जी कंपनी प्रेफर केलेली आहे ती कंपनी ऑटो सिलेक्शन मोडवर जाणार आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांनी सर्वे करता वेळेस त्या कंपनीचं नाव सांगितलं, उदाहरणार्थ मला सांगितलं असेल की मी GK company घेणार आहे, मी शक्ती कंपनी घेणार आहे, ती कंपनी जर त्यांनी प्रेफरन्समध्ये दिली असेल तर ती कंपनी त्यांना ऑटो सिलेक्शन होणार आहे, ही एक माहिती आहे. त्याच्यानंतर आता राहिलेल्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करता येणार का नाही हा एक प्रश्नच आहे. मित्रांनो, राहिलेल्या सर्व ज्या शेतकऱ्यांना सर्वेचे मेसेज येऊन त्यांनी सर्वे केलेले नाहीयेत आणि त्या शेतकऱ्यांना जे आहे ते आता वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन दिसतंय, अशा शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करता येणार आहे. तुम्हाला काळजी करायचं काम नाही, तुम्ही जे आहे ते वेंडर सिलेक्शन त्या ठिकाणावर करू शकता, तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायचं त्या ठिकाणी काम नाही. आता नवीन फॉर्म भरता येतात किंवा नाही मित्रांनो, आता काही वेळा काय होतं, बहुतांश वेळा जे आहे ते सर्व्हर डाऊन राहते, जे काही हे आहे म्हणजे वेबसाईट आहे ती डाऊनच आहे. भरपूर वेळा काय व्हायला की फॉर्म भरते वेळेस शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, अधूनमधून फॉर्म भरणं चालू आहेत, त्याच्यामुळं जे आहे ते तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता, परंतु जे आहे ते <clears throat> तुम्हाला काही पेमेंट भरून घेतलं जाणार नाही. पण फॉर्म तुम्ही अप्लाय करत चला, कारण काय होणार आहे की याच्यामध्ये magel tyala solar योजना जी आहे म्हणजे जो प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य असं शासनाचं म्हणणं आहे. म्हणजे यदा कदाचित जर ऑटो सिलेक्शन मोडवर जर त्यांनी जायचं ठरवलं तर मित्र याच्यामध्ये जो प्रथम फॉर्म भरेल, जो प्रथम पेमेंट करेल त्याला प्राधान्य मिळणार आहे. आता पेमेंटचा ऑप्शन हा जे आहे ते लवकर उपलब्ध होऊ शकणार नाही, तुम्ही अप्लाय करू शकता, पेमेंटसाठी तुम्हाला मेसेज येणारच आहेत. मेसेज आल्याच्या नंतर तुम्ही जे आहे तर त्या ठिकाणावर जाऊन पेमेंट हे करू शकता. आता आणखीन एक दुसरी गोष्ट आहे की शेतकऱ्यांना काय केलेलं आहे की तुम्ही म्हणजे काही मेसेज आलेले आहेत किंवा तुम्ही पेमेंटचा भरणा केला नाही म्हणून तुम्हाला जे आहे ते या magel tyala solar या सोलार योजनेमधून वगळण्यात आलेले आहेत म्हणून एक अशा पद्धतीने एक मेसेज आलेला आहे. तर मित्र याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. हे मेसेज कोणाला आलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी ज्याचा डाटा मेडा म्हणजे कुसुमकडे होता आणि त्यांचे फॉर्म जे आहेत ते magel tyala solar योजनेमध्ये ट्रान्सफर केले गेले आणि त्याचा डाटा जे आहे ते त्या ठिकाणी दिसतोय. म्हणजेच जे काही हे आहे म्हणजे magel tyala solar योजनाची आपली जे काही वेबसाईट आहे त्या ठिकाणी ज्या ज्या शेतकरी बांधवांचा डेटा दिसतोय अशा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची काळजी करायचं काम नाही. जरी त्यांना वेंडर पेमेंटचा ऑप्शन दिसत नसेल, पेमेंटचा मेसेज आला असेल आणि तिथं जे आहे ते पेमेंटचा ऑप्शन दिसत नसेल तर काळजी करायचं काम नाही. तुम्हाला पेमेंटसाठी जे आहे ते magel tyala solar योजनेमध्ये पेमेंट तुम्हाला करायचं आहे. आता राहिला विषय, त्या शेतकऱ्यांना जर आला असेल की बाबा तुम्ही 9 दिवसात 10 दिवसाच्या आत पेमेंट करा, अन्यथा तुमचा जो आहे तो फॉर्म हा वगळला जाईल किंवा बाद केला जाईल आणि तो magel tyala मध्ये असेल तर त्याला काळजी करायची गरज नाही. परंतु हा फॉर्म मेडामध्ये फेज 1 2 3 4 5 6 7 8 मध्ये जर तुमचा फॉर्म असेल आणि तुम्ही त्या ठिकाणाहून जर पेमेंट करत नसाल तर नक्कीच तुमचा फॉर्म जे आहे ते वगळला जाणार आहे आणि असे वगळल्या गेल्याचे मेसेजेस जे आहेत ते शेतकरी बांधवांना आलेले आहेत. त्याच्यामुळं जर तुम्ही मेडाच्या मध्ये जर कुसुममध्ये जर फॉर्म भरलेले असाल तर त्या ठिकाणावर जे आहे तर मित्रांनो तुम्हाला पेमेंट करून जे आहे ते कंपनीचा निवड करायची आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणावर जे आहे ते लवकरच जे आहे तर सोलार पंप मिळणार आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना काळजी करायची गरज नाही. आता जवळपास ही माहिती नक्कीच तुमच्या उपयोगाची असेल. जसं की आपण बघितलं पेमेंट ऑप्शन हा लवकरच म्हणजे जोपर्यंत या योजनेमध्ये जेवढे शेतकऱ्यांनी फॉर्म भरले तेवढ्या शेतकऱ्यांचे 70 ते 75% काम पूर्ण होईपर्यंत नवीन फॉर्म हे जे आहे ते पेमेंट भरणा करून घेणार नाही. त्याच्यानंतर वेंडर सिलेक्शन जे आहे ते हा येत्या 2 दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच वेबसाईटवर ह्या कंपन्या दिसू लागतील. जवळपास 61 वेंडर जे आहेत तर ते त्याच्यावर लिस्ट होतील. त्याच्यानंतर जे आहे ते सर्वे राहिलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा जे आहे ते वेंडर सिलेक्शन करता येईल. ज्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचे मेसेज आलेले होते आणि त्यांनी सर्वे केले होते आणि त्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन खाली दिसत नव्हतं, अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा आजपासून वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन उपलब्ध होणे चालू झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना कंपनीचं प्राधान्य दिलं आहे ती कंपनी त्यांना ऑटो सिलेक्शन मोडवर जाणार आहे. त्याच्यानंतर नवीन फॉर्मसाठी जरी भरला तरी ड्राफ्ट मोडमध्ये फॉर्म सेव्ह राहणार आहे. त्याच्यामुळं वारंवार तुम्ही जे आहे ते फोन करून किंवा इतरत्र मेसेज करून जे आहे ते तुम्हाला ह्या गोष्टी विचारण्याचं काम राहणार नाही. जेणेकरून जे आहे ते तुम्हाला ही दिलेली माहिती ही समजली असेल आणि लवकरच पुढील माहिती आल्याच्या नंतर जे आहे ते आपण जे आहे ते या गोष्टीचा व्हिडिओ आपण बनवणार आहे, आपल्या चॅनलवर टाकणार आहे. त्यामुळे जे आहे ते आपल्या चॅनलला जॉईन राहा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करून ठेवा. आणि मित्रांनो, जे तुमचे जर सोलार पंप तुम्ही ज्यावेळेस बसवले, पंप पाणी मारत नसेल, खोलवर चालत नसेल किंवा सोलार पंपाच्या कंट्रोलरमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर मित्र आपल्याकडं 3 HP, 5 HP, 7.5 HP, 10 HP पर्यंत सर्वच कंपन्याचे हेड अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडं मोटर पंप सेट सुद्धा अवेलेबल आहेत, कंट्रोलर सुद्धा अवेलेबल आहेत. आपलं प्रोडक्शन जे आहे ते WSR नावानं आहे. तुम्हाला head, motor, pump set, controller हे सगळं काही मिळतं. दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. शक्यतो आम्हाला व्हॉट्सअप करा, या ठिकाणाहून तुम्ही हे जे आहे ते विकत घेऊ शकता. आमचं जे काही मटेरियल आहे ते हिंगोलीवरून आमचं मटेरियल येतं तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपली कुठेही डिलिव्हरी होते. कॅश ऑन डिलिव्हरीचा काही जिल्ह्यामध्ये ऑप्शन अवेलेबल आहे, काही जिल्ह्यामध्ये अवेलेबल नाही. तशा पद्धतीने आम्ही मटेरियल जे आहे ते 4 ते 5 दिवसामध्ये बुकिंग नंतर तुमच्या पत्त्यावर जे आहे ते डिलिव्हर करत असतो. नक्कीच दिलेली माहिती तुमच्या उपयोगाची असेल अशी आशा करतो आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.